मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्गमध्ये पाऊस पडतोय आणि तिलारीचं धरण हे भरलेलं असल्यामुळे विसर्ग चालू आहे. त्याच्यामुळे सर्व नागरिकांनी काळजी घ्यावी अशी विनंती आहे. NDRFची टीम ऑलरेडी सिंधुदुर्गमध्ये आहे. मी आता कलेक्टर ऑफिसला मीटिंग संपल्यानंतर पूर परिस्थितीबाबत सुद्धा चर्चा करणार आहे आणि पुराच्या काळामध्ये ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे सरकार तर त्यांना मदत करेलच. त्याच्यासाठी आता नॉर्म्ससुद्धा बदललेले आहेत की पूर्वी आपण जर एखाद्या स्टॉलमध्ये पाणी गेलं किंवा दुकानात तर आपण त्यांना मदत करत नव्हतो, आता तो सुद्धा नॉर्म बदललेला आहे आणि त्याच्यामुळे सर्वांना सरकारी मदत होईल. यंत्रणेवर सुद्धा खूप भार असतो आणि त्याच्यामुळे प्रत्येकाने आपले जे पंचनामे तेवढे करून घ्यावे. आता पूर्वीचे सुद्धा जेवढी बाकी होती ती सर्व बाकी पाठवलेली आहे. त्यानंतर NDRFमधून जे ज्या ज्या ठिकाणी वॉल्स मंजूर झालेल्या होत्या, काही ठिकाणी जमिनी खचलेल्या होत्या, सगळ्याचे पैसे वर्ग आता झालेले आहेत. त्याच्यामुळे ही अडचण आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राहणार नाही. पुराची परिस्थिती आणि मी एरवीसुद्धा कधी माझा वाढदिवस मी स्वतः वाढदिवसाला उपस्थित नसतो. कार्यकर्ते अनेक वेळेला उत्साहाने वाढदिवस साजरा करतात, त्यांचं सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. परंतु मी एक पथ्य नेहमी पाळलेलं आहे की शक्यतो मी वाढदिवसाच्या दिवशी लोकांना नाहक यायला लागतं, त्यांच्या नेहमी सदिच्छा माझ्याबरोबर असतातच, परंतु कार्यक्रम मी साजरे करत नाही. आणि यंदा तर पुराची सुद्धा परिस्थिती आहे, त्याच्यामुळे यंदा वाढदिवसाला मी इथे नसणार आहे. परंतु 21 तारीखला ज्याला गुरुपौर्णिमा असणार त्यावेळेला साईबाबांची पालखी येते, त्या पालखीच्या निमित्ताने मी येणार, त्याला निश्चितपणे सर्वांना भेटेन. नेहमीच प्रेम मला सिंधुदुर्ग जिल्ह्याने देत राहिलेले आहे आणि त्याच्याबद्दल मी सर्वांचाच आभारी आहे. त्यांच्या प्रेमामुळेच खूप काम मी करू शकलो. अनेक क्रांतिकारी निर्णय हे शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये घेतलेले, या वर्षापासून त्यांची अंमलबजावणी सुद्धा सुरू होईल. आपण स्काउट अँड गाईड पहिल्यांदाच इंट्रोड्यूस केला आहे, कृषी केला आहे, हॅपी सॅटर्डे आपण त्या ठिकाणी चालू केला आहे, महावाचन उत्सव चालू केला आहे, माझी शाळा सुंदर शाळा अभियान चालू केलेलं आहे आणि लवकरच ॲडप्ट स्कूल या स्कीमखाली बऱ्याचशा शाळा दुरुस्त होतील. पूर्वीसुद्धा मी ज्यावेळेला DPCची मीटिंग झाली होती त्यावेळेला अधिकाऱ्यांना सूचना दिलेली होती की अगोदर तुम्ही जी छपराची कामं आहेत ती करून घ्या, कारण पावसाचं प्रमाण खूप जास्त असतं. परंतु ज्या ज्या ठिकाणी मला कळवण्यात आलं त्या त्या ठिकाणी मी स्वतःच्या खर्चाने दुरुस्त करून घेतलेला आहे. फक्त 1 नंबर शाळेच्या संदर्भात मोठं हे झालं होतं, पण 1 नंबर शाळा ही दुरुस्तीच्या यादीमध्ये नव्हती आणि शनिवार रविवारी सुट्टी होती आणि त्या काळामध्ये त्या ठिकाणी नारळाचे काही नारळ पडले तिथं कोपऱ्यावर आणि त्याच्यामुळे त्यांची भिंत ओली झाली आणि ती मातीची असल्यामुळे ढासळली. मी ईश्वराचे आभार मानतो की शाळा सुरू नव्हती आणि सर्वच शिक्षकांना आव्हान आहे, हेडमास्टरना आव्हान आहे, असं कुठेही जर भिंती ओल्या असतील तर त्या ठिकाणी मुलांना बसवू नका, कारण आपल्याकडे पावसामध्ये नळे फुटतात आणि त्याच्यामुळे मी सर्वसाधारण ज्यावेळेला पालकमंत्री होतो त्यावेळेला सुद्धा आणि नंतरच्या काळात सुद्धा पत्रे आणि कौलं याचा दोघांचाही वापर त्या ठिकाणी करावा, जेणेकरून कौलं जर फुटली तर पत्र्यावरून ते पाणी बाहेर जाऊ शकतं. तर त्याची काटेकोर अंमलबजावणी जिल्ह्यामध्ये होईल अशी अपेक्षा करतो. याच्यासाठी 3 निवासी शाळा जिल्ह्यासाठी मंजूर केलेल्या आहेत, त्यासुद्धा लवकरच सुरू होतील. जिल्ह्यामध्ये आपण संपूर्ण इंटरॅक्टिव्ह एज्युकेशन सगळ्यात जास्त हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळे त्याच्याचबरोबर काही वेळेला ज्या लोकांना भरतीमध्ये संधी मिळालेली नाही, टेम्पररी आपण ज्याप्रमाणे माजी शिक्षकांची वापर करण्याचं परवानगी दिलेली आहे, त्याचप्रमाणे D.Ed आणि TET pass झालेली सुद्धा जी मुलं आहेत त्यांचा तात्पुरत्या स्वरूपात वापर हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा केलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला सुद्धा ही परवानगी दिलेली आहे, कारण हे दोन्ही अति पावसाचे आणि दुर्गम जिल्हे आहेत. त्याच्यामुळे तात्पुरता ज्या स्वरूपाच्या नोकऱ्या आहेत आणि त्यांनी सुद्धा कबूल केलेलं होतं की आम्ही तात्पुरत्या स्वरूपामध्ये परमनंट तर आम्हाला नियमाचं पालन करायलाच लागतं, नाहीतर ह्या मॅटर कोर्टामध्ये जातात आणि तिथं त्या टिकत नाहीत आणि त्याच्यामुळे असा वेगळा नियम कुठल्याही जिल्ह्याला लावता येत नाही. परंतु अशा तऱ्हेच्या मागण्या हे आम्ही पालघरची सुद्धा मागणी मान्य केलेली आहे. त्याच्यामुळे कोकणामधली विशिष्ट परिस्थिती लक्षात घेता तात्पुरत्या स्वरूपात D.Ed बेरोजगारांचा त्या ठिकाणी वापर करून घेण्याची परवानगी ही दिलेली आहे आणि इतर कुठल्याही जिल्ह्यांकडून तशी मागणी आली तर त्याचा सुद्धा शासन सहानुभूतीपूर्वक विचार करेल. पहिली भरती झालेली असली तरी दुसऱ्या टप्प्यातली भरती ही खाजगी शाळांची आहे, त्याची सुद्धा लवकरच प्रक्रिया चालू होईल. ही प्रक्रिया आपल्या आचारसंहितेमुळे राहिलेली होती. आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणात रोजगार हा शासनाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेला आहे. जवळजवळ 10 लाख मुलांना दर महिन्याला 10,000 रुपये प्रमाणे दिले जाणार आहे. माझी लाडकी बहीण योजनेखाली महिलांना निधी दर महिन्याला उपलब्ध करून दिला जाणार आहे. महिलांना सुद्धा आव्हान आहे की मुदत वाढवलेली आहे, त्याच्यामुळे कोणाचे रजिस्ट्रेशन झालं नाही म्हणून ते त्याच्यापासून वंचित राहणार नाही. अनेक वेळेला ज्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये रजिस्ट्रेशन केलं जातं त्यावेळेला साईटसुद्धा स्लो होतात आणि त्याच्यामुळे असा कोणीही मनामध्ये शंका बाळगण्याची कारण नाही किंवा कोणालाही कृपया पैसे देऊ नका.
सरकारच्या मार्फत ही व्यवस्था केलेली असते. आम्ही आमच्या संघटनांच्या माध्यमातून सुद्धा हे फॉर्म्स वगैरे लोकांपर्यंत पोहोचायची व्यवस्था केलेली आहे आणि ऑफलाईन सुद्धा फॉर्म स्वीकारायला मुख्यमंत्री महोदयांनी मान्यता दिलेली आहे. त्याच्यामुळे अनेक लोक जे टीका करत होते शासनावर तेच आता आमचे फॉर्म वाटत फिरतायत. हे आनंदाची बाब आहे. चांगल्या योजना आमच्या शासनाने दिल्या आहे. उद्या आषाढी एकादशी आहे. मी सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा देतो. वारकऱ्यांसाठी सुद्धा अनुदान पहिल्यांदाच दिलं जात आहे. वारकऱ्यांसाठी महामंडळ स्थापन होत आहे. स्वच्छ दिंडीची संकल्पना सुद्धा महाराष्ट्रामध्ये राबवली जाते. या सर्व माध्यमातून महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या विठोबा माऊलीला एका अर्थाने शासनाने पूर्ण त्याच्यावर लक्ष दिलेलं आहे. स्वतः मुख्यमंत्री आज सुद्धा लवकर पंढरपूरला पोहोचतायत आणि या सगळ्याची पाहणी करणार आहेत. वेगवेगळ्या ज्या इतर सेवा उपलब्ध शासनाच्या मार्फत करून दिलेल्या आहेत त्याचं सुद्धा त्या उपलब्ध करून दिल्या आहेत की नाही याची खात्री करणार आणि त्याचं लोकार्पण सुद्धा करणार आहे. आणि त्याच्यामुळे एकंदरीतच सरकार हे शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी कर्जमाफी द्या आपल्या याची आपल्या 7.5 हॉर्स पॉवरपर्यंतच्या वीज बिलांची माफी दिलेली आहे. विरोधी पक्ष जरी काही सांगत असले तरी पुढच्या काळामध्ये आपल्याला अधिक काही शेतकऱ्यांसाठी करता येईल का, किंवा कर्जमाफी पूर्वीसुद्धा आमच्या सरकारने केलेली आहे आणि त्याच्याचबरोबर वेळेवर कर्ज भरणाऱ्या लोकांना सुद्धा सवलती म्हणजे 50,000 रुपयाप्रमाणे अनुदान सुद्धा उपलब्ध करून दिलं आहे. जिथं जिथं नुकसान झालं तिथं सर्व ठिकाणी शेतकऱ्यांना मदत केलेली आहे. सोयाबीनचं सुद्धा मदतीचं वाटप आता होणार आहे. कांद्याचं मदतीचं वाटप झालेलं आहे. अशाच तऱ्हेच्या प्रत्येक जी जी पिकं आहेत त्याच्यामध्ये हे झाले, त्याच्याचबरोबर प्रथमच काजू पिकाला सुद्धा मदत उपलब्ध शासनाने करून दिलेली आहे. पुढच्या काळात शेतकऱ्यांसाठी अधिक काय करता येईल ते सुद्धा केलं जाईल. टप्पा अनुदान हे जून महिन्यापासून कन्सिडर केलं जाईल असं मी डिक्लेअर केलेलं आहे. त्याच्या संदर्भात कॅबिनेटमध्ये चर्चा झालेली आहे आणि डिसेंबरमध्ये पुढचा ज्याला टप्पा मिळेल त्याला तो जूनपासून टप्पा मिळेल हे सुद्धा जाहीर केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे अनेक जे प्रश्न होते हे शिक्षकांचे सुटलेले आहेत. आता आदर्श विद्यार्थी निर्माण करण्याच्या प्रक्रियेला महाराष्ट्रामध्ये सुरुवात झालेली आहे. माझी सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना विनंती आहे की आम्ही जे पुस्तक दिलेलं आहे त्याच्यामध्येच वहीची पानं आहेत. त्याच्या व्यतिरिक्त जर वह्या घेऊन गेले तर त्याच्या मागचा जो उद्देश आहे की मुलांच्या पाठीवरचा बोजा कमी करायचा, हा उद्देश साध्य होत नाही. त्याच्यामुळे मुलांनी वह्या ह्या घरी ठेवायच्या आहेत आणि अभ्यासासाठी त्याचा वापर करायचा आहे. शाळेमध्ये त्यांना लिहिण्यासाठी जे लागतं त्या वहीची पानं ही त्यांच्या पुस्तकामध्येच आहेत आणि शिक्षकांनी सुद्धा याची काळजी घ्यावी की मुलांवरच्या दप्तराच्या ओझ्यामुळे मुलांच्या प्रकृतीवर परिणाम होतो. त्याच्याचबरोबर शाळांचा जो वेळ ठरवलेला आहे हा जो वेळ आहे याच्यामध्ये ज्यांची अडचण असेल त्यांना सूट देण्याचे अधिकार हे स्थानिक शिक्षणाधिकाऱ्यांना दिलेले आहे. त्याच्यामुळे त्यांनी शिक्षणाधिकाऱ्यांना भेटून तिथली तिथली काय काय अडचण आहे ही समजून सांगितली तर त्याच्यामध्ये असं नाही आहे मुलांचे पुढे जर डेव्हलपमेंट व्हायची असेल तर त्यांना पूर्ण झोप ही ठराविक वयामध्ये लागते. आपण बघितलं तर मुलाचा जन्म झाल्याबरोबर ते जवळजवळ 20-22 तास झोपलेलं असतं. का झोपलेलं असतं तर त्याच्या मेंदूची वाढ सुरू असते आणि त्याच्यामुळे मुलांची काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर कोणाचीही गैरसोय होईल असा याच्या मागचा उद्देश नाही आहे. स्वतः राज्यपाल महोदयांनी सुद्धा हे सुचवलेलं होतं. आणि मला दुसरं सांगायला आनंद होतो की हल्ली मुलं टीव्हीच्या समोर आणि यूट्यूब वगैरे ह्याच्यावर असतात. त्या सवयीपासून त्यांना लांब नेण्यासाठी महावाचन उत्सव हा महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे आणि 1 लाखापेक्षा अधिक शाळांनी महावाचन उत्सवामध्ये आपली नोंद केलेली आहे. आणि आदरणीय अभिनेते अमिताभ बच्चन यांनी ब्रँड अँबॅसेडर म्हणून सुद्धा त्या ठिकाणी संमती दर्शवली आहे. लवकरच त्यांची भेट घेतली जाईल आणि त्यांच्या शेड्यूलप्रमाणे याची ज्यावेळेला ते आवाहन करतात त्यावेळेला सगळ्यांसाठीच ते एक महत्त्वाची बाब असते आणि त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या माणसांनी त्याचं महत्त्व वाचनाचं ओळखलेलं आहे आणि त्यांचे वडील स्वतः कवी होते आणि त्याच्यामुळे आणि साहित्यिक होते, त्याच्यामुळे या क्षेत्रासाठी आणि विशेषतः मुलांबद्दल त्यांनी दाखवलेल्या प्रेमाबद्दल मी त्यांचासुद्धा आभारी आहे.